तर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाहेर शिवसैनिक आणि पतित पावन संघटनेनं आंदोलन केलं, आक्रमक झाला या संघटना. तसंच रुग्णालयाच्या निष्काळजीपणामुळे गर्भवतीचा मृत्यू झाल्याचा आरोप या संघटनांनी केलेला आहे. तसंच शिवसैनिकांनी सुद्धा हाच आरोप केलेला आहे. दीनानाथ रुग्णालयाच्या बाहेर आंदोलकांनी डॉक्टरांवर चिल्लर सुद्धा फेकली, नाणी फेकली आणि निषेध व्यक्त केला. मंगेशकर रुग्णालयाच्या बोर्डाला सुद्धा आंदोलकांनी यावेळी काळं फासलं. तसंच प्रकरणाची चौकशी करा आणि अहवाल सादर करा अशी मागणी केली. तसंच रुग्णालयाच्या वतीनं सुद्धा तिथल्या अधिकाऱ्यांकडून या प्रकरणाची चौकशी करू आणि अहवाल सादर करू अशी माहिती देण्यात आलेली आहे. पण पाहतोय रुग्णालयाचे अधिकारी रवी पालेकर यांनी ही मागणी केलेली आहे. अधिकाऱ्यांवर चिल्लर फेकण्यात आली. तसंच या रुग्णालयाच्या परिसरात जो रुग्णालयाचा बोर्ड आहे त्या बोर्डला सुद्धा आंदोलकांनी काळं फासलेलं आहे, चिल्लर फेकलेली आहे रुग्णालयाच्या अधिकाऱ्यांवर सुद्धा. तणावपूर्ण परिस्थिती सध्या रुग्णालयाबाहेर निर्माण झालेली आहे आणि या तणावपूर्ण परिस्थितीला आटोक्यात आणण्यासाठी पोलिसांचा फौजफाटा सुद्धा इथे तैनात करण्यात आला आहे.
पद्धतीचं हे आयुक्त आहे आणि सगळ्यात विशेष म्हणजे सत्ताधारी पक्षातले आमदार माननीय अमित गोरखे यांचे ते स्वीय सहाय्यक आहेत. जर एवढ्या मोठ्या माणसाचा मंत्रालयातून इथं फोन येतो तरी इथलं मजदूर प्रशासन जर जागा होत नसेल आणि केवळ 10 लाखासाठी जर एका दोन जुळ्या मुलांच्या आईला जीव द्यावा लागत असेल तर याच्यापेक्षा नाचक्की कुठली गोष्ट नाही. म्हणून इथल्या प्रशासनाला धडा शिकवण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो.
कारवाई या सगळ्या डॉक्टरांवरती झाली पाहिजे, जे दोषी असतील.
इथलं जे मजदूर प्रशासन आहे त्यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे आणि ज्या डॉक्टरांनी अशा पद्धतीचं हे केलेलं आहे त्यांना लवकरात लवकर तुरंत त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे असे आमचे.
आपण पाहतोय आंदोलक अजूनही या रुग्णालयाच्या परिसरात आहेत आणि आक्रमक पवित्रा त्यांनी घेतलेला आहे. दोषींवर कारवाई झाली पाहिजे. या हॉस्पिटलमध्ये जे कोणी अधिकारी होते ज्यांच्यामुळे या महिलेला जीव गमवावा लागला त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी शिवसैनिकांची मागणी आहे. इतर संघटना सुद्धा आता आक्रमक झाल्या आहेत.
ही अशी प्रकारची घटना जर झाली असेल तर त्याच्यावर ॲब्सोल्युटली उचित कडक कारवाई करणे आवश्यक आहे. पण त्याच्यावर मला कुठल्याही प्रकारच्या भाष्य करण्याच्या आधी माझ्याकडे रिपोर्ट येणे आवश्यक आहे. तर एकदा आमच्याकडे सिव्हिल सर्जनची रिपोर्ट आली तर त्याच्यामध्ये निष्कर्ष येतील की खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी काय काय झाला होता. त्याच्यामध्ये ते हॉस्पिटलचे स्टेटमेंट पण घेणार आहे, जे अनफॉर्च्युनेटली ज्याची मृत्यू झाली आहे त्याचे नातेवाईकाचे सुद्धा ते स्टेटमेंट घेणार आहेत आणि त्याच्या अनुषंगाने आपण एक निष्कर्ष पण पोहोचू शकतो की खऱ्या अर्थाने कुठे चूक झाली आहे, कोणाची चूक होती. तर त्याच्या अनुषंगाने पुढचे पाऊल उचलले जाईल, उचित निर्णय घेतले जाईल. उचित जर आवश्यकता लागली की खऱ्या अर्थाने नेग्लिजन्स होता तर त्याच्या अनुषंगाने कारवाई पण.
20 लाख मागितले होते त्यातले आपण पाहतोय की चिल्लर फेकली जाते.
पैसे फेकत आहेत कार्यकर्ते जे आहेत ते चिल्लर, ही चिल्लर जी आहे, ही चिल्लर फेकली गेलेली आहे. याड्रीकर यांच्यावरती ही चिल्लर जी आहे ती कार्यकर्त्यांनी फेकलेली पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर ही चिल्लर आहे, ही चिल्लर या सगळ्या कार्यकर्त्यांनी याड्रीकर यांच्यावरती फेकलेली आहे. कारण का ज्या पद्धतीने हा सगळा रोष जो आहे तो व्यक्त केला जातोय आणि या रोषाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते या सगळ्या कार्यकर्त्यांकडून रोष व्यक्त केला जातोय. तर ही चिल्लर जी आहे ती चिल्लर आता फेकलेली पाहायला मिळते.